ओला फणस आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललो आपण नाईट कॅम्पिंगसाठी आणि आता वाजले तीन वाजलेत. तर आपल्याला टेंट वगैरे लावायचा नाही, डायरेक्ट काहीतरी झाडावरतीच असा बघू राहण्याची जागा बनवू नवीन पद्धतीने. आपल्यासोबत आहे आविष्कार पण आहे, तर आज भरपूर मजा येणार आहे. आणि मागं आपण पोपट आणलेला, तर तुम्हाला दाखवतो, बऱ्यापैकी मोठा झालाय हा बघा. आणला ना तेव्हा भरपूर लहान होता, तुम्हाला आता दाखवतो. हा बघा किती मोठा झालाय, आता चावायला पण येतो तो. हे बघा, म्हणजे आणली ना त्या पिसं काही नव्हती, आता पिसं बघा किती आलेत. स्वतःहून पण खायला लागला, भरपूर खातो तो. चोच लागते आता रे त्याची,
हम्म.
मोठा झाला ना, हम्म खाईल तो आता स्वतःहून.
तर आता सवय करायला लागली चांगली.
तर एवढा मोठा झाला बघा लगेच, मस्त पिसं वगैरे बघा किती आले. जा तर जाऊया पटापट. आज आपली भन्नाटाची कुकिंग सुद्धा असणार आहे, मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भरत असते तर अजून किती हे असतं ना, कसं वाटतंय बघ जागा. फणस बघ, एक एक आहे वरती, एक आहे तिथे.
आज आहे ना आपल्याला म्हणजे जे रेसिपी बनवायची आहे तिकडे इकडे फणस पण आहे आपला, पाहिजे असा भेटला आपल्याला. बघा दोघांना आहे ना एक फणस बस होईल नाही थोडी.
बस.
आज जे आपण बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये आपण आज फणस पण ॲड करणार आहोत, मजा येणार आहे. तर आज आहे ना आपण टेंट वगैरे काय आणला नाही सोबत, आणि ह्या टायमाला आहे ना टेंटमध्ये राहणं म्हणजे एकदम डेंजर काम, कारण काय एवढी गरमी होते ना, भरपूर गरमी होते. त्याच्यामुळे आपण एक जुगाड केला इकडं. तिकडे आहे ना मला झोपायसाठी वरती साडी लावले आणि इकडे आवडीने बघा आणि झोपला पण तो. तर अशा पद्धतीने आहे ना आपण मस्त साड्या लावल्यात आणि वरतीच आपण राहणार आहोत. तर फुल नाईट कॅम्पिंग असणार आपली उद्या सकाळी सात वाजेपर्यंत. मजा येणार आहे आज कुकिंगला पण. तर संध्याकाळ व्हायचा टाईम आला आहे ना, संध्याकाळच्या तयारीला लागू, काहीतरी बनवायचा, काहीतरी बनवू पटापट. चला एक नंबर झोप मस्त लागेल आणि अंगावर पण घ्यायला आहे जागा त्याच्यावरती पूर्ण गुंडाळून.
झोप भारीच लागत.
चला तिकडे आपला तयार झालाय. तिकडे बघू शकता तुम्ही, तिकडे शेतीची कामं चालू आहेत, म्हणजे राब वगैरे भाजून घेत आहेत, कारण पावसाची तयारी आहे सर्व. शेतीची कामं पटापट आटपायचे म्हणजे चालू आहे, कारण पुढे आहेत ना दोन महिने एप्रिल ते मे भरपूर ऊन असतो, त्याच्यामुळे इकडे आहेत ना राब वगैरे भाजून घेतात लवकरच. ते आपल्याच गावातले लोक इकडे आहेत बघा. आम्ही देखील असे लहान असायचो ना तेव्हा असे शेतावरती जायचो पाठी लागून, तशीच ही लहान पोरं आलेत आपल्या गावातली पाठी लागून. तर इकडे आहे ना आपण पहिली कटिंग करून घेऊ फणस. ओके, मस्त बघा एकदम कावला फणस आहे आणि भाजीसाठी असाच वापरला जातो. त्याचे काटे आहेत ना त्याचे काढून घेतलेत. तर अशा पद्धतीने आपण फणस एकदम साफ करून घेतलाय.
ते हे मस्त आहे ना, आपण बॉईल करायला ठेवू. ते मस्त पेटवून घेऊ. तर भन्नाट अशी आहे ना, इकडे आपल्या सुकट आहे, सुकट आहे मस्तपैकी भाजून घेऊ तिला. ना मार्केटमध्ये जायला भेटलाच नाही, तर अचानक प्लॅन ठरवला बोलो घरी काय आपली सुकट वगैरे असतेच, तर मस्त आज सुकट वगैरे बनवू एकदम भन्नाट पद्धतीने, मजा येईल आज. सुकट आहे ना इकडं, अं, पहिली भाजून घेऊ, अं, कारण तिच्यावरती आहे ना वाळू वगैरे असते समुद्रातली, तर ती पहिली आपण अशी भाजून घेऊ. त्याच्यानंतर तिला अं, मस्त धुवून घेऊ भाजल्यानंतर, आणि जेवढी वाळू वगैरे असेल ना ती पडून जाईल. तर पहिली मस्त अशी भाजून घेऊया. झाले. तर जे आपण इकडे फणस बॉईल करायला ठेवले ना, अं, ते एकदम मस्त ओके झालेत. बघता बघता आहे ना पूर्ण संध्याकाळ होत चालले. आणि इकडे ठेवलाय आपण अं, भात ठेवलाय. झाली संध्याकाळ, भरपूर संध्याकाळ झाली. आणि मासक्यांचा आवाज बघा येतोय वरून, मधमाशा वगैरे असतात ना त्यांचा आवाज येतोय. तर आपल्या तिकडं आहे ना त्या साईडला मस्त आपला भात दिसतोय. अरे आवडी आला, आविष्कार आला.
हा,
कसं काय आला
जाम टाइम झाला.
आविष्कार आला शेवटी. मला वाटलं येईल की नाही येणार आज, बोललो काय सोडून आलास?
हो,
बरा झाला चल, कंटाळा आलेला एकट्याला माहितीये काय.
जाम टाइम झाला.
<laughs> आणि मगासपासून आहे ना दोघांचा प्लॅन झालेला, तर आविष्कार गेल्यामुळे भरपूर कंटाळा आलेला, पण आता जरा मजा वाटते कारण आवडी पण आला. आणि तिकडं आपलं मस्त भात तयार होतोय, बहुतेक झालाय तिकडं. मजा वाटते अशा झोपल्यामध्ये. आपण आज पहिल्यांदा जंगलात येऊन अशी कॅम्पिंग करतोय, लय भारी वाटतंय. आणि याच्यावरती बसायला आणि झोपायला एकदम भारी वाटतंय, खतरनाक एकदम.
अरे बहिणीला.
मुंबईला गेली तेव्हा मला वाटतं येतोय की नाही बोललो.
हो.
तर सुकटीमध्ये जो आपण कांदा कापणार आहोत ना, त्याचे नेमकेच हे करू आपण कटिंग अशा पद्धतीने ठेवू. जे आपण भजीला वगैरे कटिंग करतो ना तसा पण कांदा चालेल. असा पीस पीस करून आहे ना असा होईल बघा, तर असा पण कांदा चालेल. मस्त बारीक करून घेऊ. धूर बघा असा कसला झालाय. तर इकडे आपण घेतलाय टोमॅटो कटिंग करून. आंबा जर सुकटीमध्ये असला ना तर एकच नंबर होतो. आपण असे चार पीस करून घेऊ की जास्त आंबट नको. हात कापलाय एकदम सांभाळून मिरची कटिंग करायला लागते, नाहीतर तिथं जखमीवरती लागल्यानंतर एकदम डेंजर काम होईल. मस्त कोथिंबीर. ओके, भात आहे ना आपल्या इकडे एकदम मस्त रेडी झालाय. आता टोमॅटो, आता आपण मिरची इकडे आहे ना मस्त आपण सगळा टाकून घेतलाय मसाला वगैरे, हळद, सुकट नॉर्मल आहे ना, आपण नॉर्मल एकदम ग्रेव्ही ठेवू, जास्त ग्रेव्ही नाही ठेवायची याच्यात. फणसाच्या फणस, त्याच्यानंतर टाकू आपण मस्त फणस बी टाकून घेऊ, तर आंब्याचा पण फ्लेवर एकदम भारी वाटेल, आंबटपणा. चवीनुसार थोडासा मीठ, कोथिंबीर. बनवता बनवता मित्रांनो बघा असं जंगलामध्ये काय बनवायचा गेलो ना तर भरपूर टाइमपास होतो, कारण प्रत्येक वस्तू जागेवर असते आपली, त्याच्यामुळं भरपूर टाईम लागतो. वाजले साडेसात वाजले. ओके, पक्का भारी वाटते ना फ्लेवर. सॉलिड आहे ना इकडं आपली सुकट एकदम रेडी झाले.
जेवून घेऊ, भरपूर भूक लागले. जेवण पण आपलं थंड झालं असेल. तर चला, भात पण आहे ना पूर्ण थंड झालाय बघा, भरपूर टाइम झाला, भरपूर भूक लागले, जेवण पण थंड झाला.
बस.
ओके, इकडे नदी. तर इकडे चालले आपले झोपायची तयारी आणि तिकडे बघा आवडी आविष्कार अजून जेवतोय तिकडं. तर काय लोकांच्या कमेंट असतात की व्हिडिओ बनवायला कोणतरी सोबत असतो, तर आज आपल्यासोबत आविष्कार आहे. पण जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो ना तेव्हा कॅमेरा वगैरे शूट ते आपण करायचे असतात जाताना किंवा कॅम्पिंग बनवताना, जेवण बनवताना, ते शूट मी एकटाच करत असतो. आणि काय भरपूर लोकांना असं वाटतं की कोण ना कोणतरी सोबत असतो, पण नाही, भरपूर मेहनत लागते ह्या अशा व्हिडिओ बनवायसाठी, कारण इकडून तिकडून कॅमेरा सतरा वेळा म्हणजे हलवायला लागतो, त्याच्यामुळे भरपूर मेहनत लागते. तर झाडावरती ठेवल्या ना तर झाडाच्या फांद्या वगैरे कशा हलत असतात, त्या झाडाच्या फांद्या वगैरे काय लोकांच्या कमेंट असतात की कॅमेरा हलतोय वगैरे, एकाची कमेंट आलेली कॅमेरा हलतोय. तर वरती झाडावरती आपण जेव्हा कॅमेरा लावतो तेव्हा झाडाची फांद आहे ना वाऱ्याने वगैरे हलत असते, त्याच्यामुळं ते हलताना दिसतो वगैरे कॅमेरा. तर हे जर शूटिंग करायचे असतात ना तर भरपूर मेहनत लागते, भरपूर म्हणजे भरपूरच. या जंगलामध्ये फिरायला रात्रीचे असंच जाऊ, एक राऊंड मारू. इकडे काय बिया आहेत ना काजूच्या, बघा बऱ्यापैकी झाल्यात रे. काय लोक आहेत ना इकडे ठेवणार नाही बिया, एवढ्या जवळ आहेत त्या, काढून घेतील, कारण लमक्या लमक्या आहेत.
हे पण मस्त झालं.
हे बघा चांगल्या झाल्यात. आवडीची काजू आहे, आवडीची. आवडी राहतील काय?
पण घालायला लागेल.
हे बघ मेन मेन ठिकाणी आहेत बिया, हे बघ इकडे खाली पण आहेत.
मस्त झाले.
तुम्हाला दिसते ना इकडे पलीकडे सगळी ही पहिली शेती होती, तर लोकांनी ना इकडची शेती पूर्ण टाकलेली आहे. आणि वरच्या साईडला डोंगर साईड आहे, बघा दिसते तुम्हाला. तिकडेच आपण चाललोय, बघूया काय बघायला भेटलं तर भेटला. टाईम आहे आपल्याकडे अजून भरपूर, कारण आत्ता वाजलेत साडेनऊ. येऊ आपण फिरून साडे अकरा वाजेपर्यंत. भरपूर फिरलो, कंटाळा आला. जेव्हा कॅमेरा चालू नव्हता तर काही ना काहीतरी बघायला भेटलेला. बघा काजू आहेत.
जाऊया. हा. ये कुठून मग इथूनच जायला लागेल शेतामध्ये उतराय ना, इथूनच रस्ता आहे ना, तिकडून आहे. हे बोर आहे ना. बापरे बापरे, कसली थंडी पडली एकदम आहे ना, एकदम डेंजर थंडी पडली. आवडी उठलास काय? हो. थंडी भरपूर आहे ना, अरे उठलो, एवढी थंडी पडली डेंजर. चला बहुतेक उजळला, चला जाऊया पटापट घरी, कारण भरपूर टाइम झाला. चला जाऊया पटापट. तर मित्रांनो चाललो घरी, भरपूर उजळला, वाजले बहुतेक सव्वा सात झाले. जाऊया घरी. आणि एवढी थंडी पडलेली ना सकाळच, भरपूरच थंडी पडली ना एवढी, अजूनपर्यंत लागते थंडी भरपूर. रात्री एवढा काय वाटलं नाही, पण सकाळ सकाळ भरपूर थंडी पडली आणि त्याच्यावरती अंगावरती पण काय नव्हता, लयच थंडी लागली. तर चला चाललो घरी मित्रांनो. तर रात्रीची कुकिंग आणि अशी भन्नाट कॅम्पिंग कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.